ज्या शहराला आठ आठ दिवस पाणी नाही, या कोपरगाव पंचक्रोशी झाली, एक रस्ता सोयीचा नाही, मग तुम्ही निधी आणला कुठं गेला? त्यांना विचारावं लागेल आमदारांना, आमदारांना विचारावं लागेल प्रवरेला, प्रवरेला विचार, म्हणजे ही सगळी सिस्टम, हे लोक काय चर्चा चालली. आणि मी मध्यंतरी भाषणात सांगितलं की रिमोटचा प्रश्न, त्यांनी सांगितलं का अजितदादा प्रचंड मोठ्या प्रमाणात या शहराकरता निधी देणार आहे. अरे अजितदादा, पण त्यांचं रिमोट कोणाकडे आहे? कोपरगाव नगर परिषदेच्या या निवडणुकीमध्ये आम्ही दहा वर्ष नगरसेविका असलेल्या अत्यंत हुशारू आणि महिलांकरता लढवाई असलेल्या आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख आदरणीय सपनाताई मोरे यांना पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली आहे. आणि जे प्रभाग आहेत पूर्ण प्रभागांमध्ये आमचे उमेदवार महाविकास आघाडीचे उभे करतो आहोत. आणि या कोपरगाव नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना कोणत्याही विकासाचा मूळ जो पाणी प्रश्न आहे तो कोपरगाव तालुक्याचा असेल, शहराचा असेल, आज आपण मागच्या दहा पंधरा वर्षापासून ऐकतोय, प्रत्येक राजकारणाच्या सभेमध्ये ऐकतोय, कोपरगावची बाजारपेठ उद्ध्वस्त झाली, कोपरगावचा पाणी प्रश्न गंभीर आहे. याला जबाबदार कोण? पंचावन्न वर्ष झालेली आहे, दोन्ही कुटुंब हा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न करतायत. परंतु कोपरगाव शहराचं दुर्दैव असं आहे, आपण मागच्या दहा वर्षापासून पाहतो की सत्ता ज्याची आहे त्याचा त्याला आडवं येऊन काम कसं थांबवता येईल. आजही तुम्ही मध्यंतरी बघितलं का एका एका रस्त्याला दोन दोन बोर्ड, कधी कधी संघर्षही झाले. मग हे श्रेयवादामुळे जे शहराचं आणि प्रत्येक नागरिकांचं जे वाटोळ झाले भरून कसं येणार, हा मूळ प्रश्न. आमचं आव्हान आहे कोपरगाव शहरातील वासियांना का पहिल्यांदाच लोक जनतेतून महिला नगराध्यक्ष होणार आहे आणि नव्वद टक्के नव्याण्णव टक्के प्रश्न हे महिलेच्या निगडीत आहेत. ह्या महिला पाणी प्रश्न असेल, गटारीचा असेल, आरोग्याचा असेल, सगळेच प्रश्न एवढे दिवस लागते तर सत्ता तुमच्याकडेच आहेत ना. तुम्ही माणसं बदलायचे, इकडून तिकडे घ्यायचे. आता व्यापारी ज्या माणसांच्या भरोश्यावर या मत शहरामध्ये राहतात त्यांनी वारंवार त्या उमेदवाराने आम्हाला सांगितलं की व्यापारी उद्ध्वस्त झाला, बाजारपेठ उद्ध्वस्त झाली. अशा परिस्थितीमध्ये का तुम्हाला राजकारणाचं वीट आलेलं असताना तुम्ही परत एकदा संधी घेताय. आणि मी मध्यंतरी भाषणात सांगितलं की रिमोटचा प्रश्न, त्यांनी सांगितलं का अजितदादा प्रचंड मोठ्या प्रमाणात या शहराकरता निधी देणार आहे. अरे अजितदादा, पण त्यांचं रिमोट कोणाकडे आहे? त्यांचं रिमोट मुख्यमंत्र्याकडे आहे. हे सगळ्यांचे एकमेकाचे रिमोट, म्हणजे याला स्वातंत्र्य नाही. एकशे बत्तीस कोटी या शहराच्या पाणी पुरवठ्याकरता आदरणीय पक्षप्रमुखांनी मुख्यमंत्री असताना दिले, त्याच्यामुळे तरी कमीत कमी चार चार पाच पाच दिवसाला पाणी येतं. ज्या शहराला आठ आठ दिवस पाणी नाही, पंचावन्न वर्ष झाले तुमच्याकडे सत्ता आहे, मग तुम्ही करता काय? निवडणुकीमध्ये मुद्दे तेच, माणसं तेच आणि विचारही तेच. अरे प्रगती करायची, तुमचा तीन हजार कोटीचा निधी आमदारांचा आहे.
आज पस्तीस कोटी या शहरामध्ये रस्त्यांवर खर्च झाले. एक रस्ता तुम्ही सांगा या रस्त्याने चालून या रस्त्याने मला व्यवस्थित चालता येतं. मग हे कामं कोण करतं, कशा करता करतं, कोणता विकास, कोणतं व्हिजन देणार आहात तुम्ही, कोणतं व्हिजन देऊन या कोपरगाव शहराचं काय पलट करणार आहात? मूळ दीड पावणे दोन टीएमसी पाणी या गोदावरी खोऱ्यामध्ये आपलं शेती करता शिल्लक राहिलं. इतकी वाईट परिस्थिती आहे. पाऊस जर नाही पडला दोन वर्ष वर्ष तर आपल्याला फक्त एक पिण्याचं पाण्याचं रोटेशन होईल किंवा एक शेतीचं पिण्याचं पाण्याचं रोटेशन होईल, एक शेतीचं पिण्याचं पाण्याचं रोटेशन होईल. इतकी दुर्दैवी परिस्थिती या कोपरगाव पंचक्रोशी झाली. एक रस्ता सोयीचा नाही. मग तुम्ही निधी आणला कुठं गेला, निधी आणणार कसा आणणार? तुमच्या या जिरवा जिरवीच्या राजकारणामध्ये एकमेकाच्या विरोध करून तुम्ही जे कोपरगाव शहराचं आपलं वाटोळ झालेलं आहे तर ते कधी न भरून येणार नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही विनंती करतो कोपरगाव शहराच्या सर्व मतदारांना, त्या सपनाताई ज्या आहे त्या सर्वसामान्य कुटुंबातल्या अभ्यासातला आमचे भरत भाऊ जे आहे का युवकांकरता, माणसांकरता, शहरातल्या प्रत्येक प्रश्नांकरता अहोरात्र तिथं उतरतात आणि सर्व सर्वांना बरोबर घेऊन, सम-, समाजाला बरोबर घेऊन त्यांनी शहरामध्ये जे जे प्रश्न निर्माण झाले ते सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. आणि ही संधी जी आहे का कोपरगाव शहरातल्या मतदारांना पहिल्यांदाच आलेली आहे. एक महिला नगराध्यक्ष या शहराला होईल आणि त्या शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार.
आपण जो रिमोट कंट्रोलचा जो मुद्दा उपस्थित केला त्याच्याकडे त्याच्याबद्दल आपला दोष कोणाकडे?
दोघांकडे पण आहे ना. तुम्ही विचार करा का हे कोल्हेंचे जे उमेदवार आहे, काळेंचे जे उमेदवार आहे, का ते आदरणीय काका, ते शहराचे काका आहेत, परंतु ते पंचवीस वर्ष कंटाळले होते. ते म्हणायचे या दोघांच्या राजकारणाला कंटाळून मी निवृत्त झालो, माझं माझं स्वतःच, आणि ते फार बिझी हो, त्यांच्यासारखा हुशार माणूस नाही, पण त्यांना वेळ नाही. पण आता कसं काय घडलं आणि कसं काय झालं का ते अचानक इथं उमेदवार झाले, ठीक आहे, आनंदाची गोष्ट आहे, परंतु त्यांना स्वतंत्र काम करता येईल का? त्यांना विचारावं लागेल आमदारांना, आमदारांना विचारावं लागेल प्रवरेला, प्रवरेला विचार, म्हणजे ही सगळी सिस्टीम, हे लोक काय चर्चा चालली, मग आम्ही तर वेळच निघालो अक्षरशः. स्वतंत्र अस्तित्व असलेला उमेदवार का जो स्वतःच्या मनाने त्याला व्हिजन दाखवून तो निर्णय घेऊ शकतो, या मतदारसंघात तशी परिस्थिती नाही. जे जे माणसं नगरसेवक होतील, जे जे लोक काही होतील, त्यांना दोन्ही कारखान्यावर जाऊन निर्णय घ्यावा लागेल, तिथं जाऊन बसावं लागेल, ते सांगतील ते करता येईल. मग यांची त्यांनी जिरवायची, त्यांची यांनी जिरवायची, ह्या जिरवा जिरवीमध्ये पूर्णपणे कोपरगाव शहराच्या विकासाचा आतापर्यंत वाटोळ झालेला आहे. एवढे रथी महारथी असताना सुवर्ण सोन्याने म्हणून एवढा खर्च होईल, अहो यांचे बोर्डमध्ये जेवढा खर्च होतो तो नंतरचा पार्ट आहे, दुसऱ्या याच्यामध्ये मी सांगेल, एवढे प्रचंड बोर्ड लावले जातात, हे कुठून आहे, त्याच्यातच समजा कमीत कमी पन्नास टक्के कामं होऊन जातील. हे काय चाललंय काय तुमचं? आणि ह्या ही जी निवडणूक आहे फक्त स्वतःच सत्तास्थान, केंद्रस्थान ठेवण्याकरता आहे. कोणत्याही विचाराची लढाई नाही, कोणती विकासाची लढाई नाही. हे फक्त स्वतःचे स्वतः सत्तास्थान आहे, स्वतःचे सत्तास्थान अबाधित ठेवण्याकरता यांना जनतेशी काही घेणं देणं नाही. यांच्या संघर्षामुळं, यांचं एकमेकाच्या आडवाआडवीमुळं कोपरगाव शहराचं, बाजारपेठेचं आणि सगळं वाटोळ झालेलं आहे. आजही कोपरगावमध्ये एकही रस्ता नाही, पंचक्रोशीमध्ये एक रस्ता नाही. एक चांगला रस्ता तुम्ही दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी परिस्थिती आहे.
कोपरगावमध्ये ठाकरे गट शिवसेनेकडून किती उमेदवार जे आहेत ते या नगरपालिकेमध्ये रिंग- अं, रिंगणात उतरण्यात आले?
आमच्याकडं जवळजवळ पंधरा प्रभागामध्ये आता काही आम्ही पुरस्कृत करणार आहोत. थोडीशी घाई झाली, थोडंसं आमचाही अंतर्गत काही गोष्टी होत्या, परंतु अतिशय प्रामाणिक शिवसैनिक ज्यांचा विश्वास मशालवर आहे, उद्धव साहेबांच्या विचारावर आहे, आदरणीय बाळासाहेबांच्या विचारावर आहे, तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत त्यांना विचारांबरोबर चालायचं आहे. आणि आजही बाळासाहेबांची आम्हाला शिकवण आहे ऐंशी टक्के समाजकारण करायचं आणि वीसच टक्के राजकारण करायचं. या तालुक्यामध्ये शंभर टक्के राजकारण चालतं, ती सुद्धा अतिशय खेदाची आणि दुर्दैवी बाब आहे. निवडणूक कोणतीही असो, ती संपल्यानंतरही दुसऱ्या दिवशीपासून राजकारण, कोणतीही गोष्ट ही राजकारणाच्या विजनच तो आहे राजकारणाचा, प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा. त्याच्यामुळे आमचं वाटोळ झालं. कोपरगाव जे आज पूर्वीचं कॅलिफोर्निया होतं, आज जे पूर्ण भकास झालेलं आहे, कुठेतरी पाच दहा व्यापारी इथं शिल्लक राहिलेले आहेत. काय कुणामुळे झाले, कशामुळे झाले? सत्ता तर यांच्याकडेच आहेत ना, सत्ता यांच्याकडेच आहे, यांनीच घेतलेलं आहे. त्यांच्या व्यक्तिगत सत्ता स्थानांकरता ते चोवीस तास एकत्र आहेत. फक्त जनतेच्या हिताच्या ज्या संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था, तिथं संघर्ष केला जातो, संघर्ष लावला जातो. ते कधीही एकत्र येऊ शकतात. विधानसभेला तुम्ही बघितलं, पस्तीस पस्तीस वर्ष चाललेली जनतेची बहात्तर पासूनची लढाई अचानक एकत्र आले, एकमेकाला मदत केली, आता परत संघर्ष सुरू झाला. म्हणजे ह्या जनतेने, लोकांनी काय अपेक्षा ठेवायची यांच्याकडे, काय अपेक्षा ठेवायची?
या निमित्ताने आपल्याकडनं काय विश्वास व्यक्त करण्यात येईल?
आमचं एकच म्हणणं आहे का एक महिला ही पहिल्यांदाच नगराध्यक्षपदी उमेदवार आदरणीय पक्षप्रमुखांनी कमिटीने दिलेली आहे आणि एक महिला जी आहे का ती सक्षमरित्या या अभ्यास आहे, दहा वर्ष त्या नगरसेविका राहिलेल्या आहे, तर आम्हाला शंभर टक्के खात्री आहे का आजही का नगराध्यक्ष ह्या सपनाताईच होणार आहे. त्याचे कारण पण आम्हाला माहिती, त्याचं कारण लोक यांना वैतागलेले आहेत, यांना वैतागलेले आहेत, मुखवटे ते इकडून तिकडे जातात, तिकडून इकडे येतात आणि तेच तेच लोक यांच्या फक्त विकासाच्या गप्पा, फक्त यांना सत्तास्थान त्यांचे जे आहे ते अबाधित ठेवण्याकरता हे राजकारण करायचं, यांना विकासाचे घेणं देणं नाही. नाहीतर पंचावन्न वर्ष या ग्रीनीज बुकात लिहिलं पाहिजे का पंचावन्न वर्ष कोपरगावचा पाणी प्रश्न सुटत नाही. यांची अडचण अशी, ज्यांना विधानसभेत जायचं असेल तर राहत्यावाल्यांवर अवलंबून राहावं लागतं, त्यांना दुखावता येत नाही. त्याच्यामुळे त्या स्पर्धेतही आमचं वाटोळं झालेलं अशी परिस्थिती. आम्हाला काही टीका करायची नाही, पण लोकांनी समजून घेतलं पाहिजे की परिस्थिती काय आहे, वास्तव परिस्थिती काय आहे. यांचं जे चाललंय ते चुकीच्या दिशेने चाललेलं आहे. त्याच्यामुळं एक सक्षम महिला नगराध्यक्ष का तिला लोकनियुक्त असल्यामुळे शंभर टक्के राईट्स आहे. आमच्याकडे निधी आणण्याचे पण प्लॅनिंग आहे, ती काही अडचण नाही. आमचं निधी कोणी अडवणार नाही, आमच्यात कोणी वाकडे येणार नाही किंवा अडवणार नाही. पण अशा पद्धतीने आम्ही जे प्रश्न आहेत त्याच्याकरता प्रामाणिकपणे बांधील ठेवून आमच्या प्रत्येक प्रभागातले प्रश्न असतील, नगरपालिकेचे प्रश्न असतील, पाणी प्रश्न असतील, हे शंभर टक्के सोडवणार आहे. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र.